नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण डाळी तांदळापासून dhokla करणार आहोत. चला मग कसा करणार आहे ते बघूया. दोन वाट्या तांदूळ घेतले आहेत, रेशनचे घेतले तरी चालेल अगदी. रेशनचे तांदूळ छान फुलतो पण. दोन वाट्या घेतले आहेत आणि अर्ध्यालाही कमी हरभरा डाळ घेतली किंवा चना डाळ म्हणू शकता. आणि अर्ध्यालाही कमी मुगाची डाळ घेतली मी. अर्धी वाटी पांढरी शुभ्र उडदाची डाळ घेऊया. छान मिक्स करून घेऊया. स्वच्छ धुवून घेऊया पाण्याने त्याला. दोन दोन तीन वेळेस धुवून घेऊया. तांदळात खूप घाण असते, स्वच्छ धुतल्यानंतर निघून जाते पूर्ण ती. छान धुतलं आहे. पाणी घालून पाच सात तास भिजून घेऊया त्याला. झाकण ठेवून देऊया तसंच. इकडं भिजलं आहे छान. थोडं थोडं टाकून मिक्सरमध्ये फिरून घेऊया भांड्यामध्ये. बघा एक तासानंतर पीठ किती फुललं आहे, मस्त स्पंजी झालंय एकदम. असं इडली जसं करतो ना आपण इडलीसाठी तसंच तयार झालं आहे. मस्त फुगलं आहे. थोडंसं मीठ घालूया आणि किंचित सोडा घातलाय. जास्त सोड्याची पण गरज नाही लागणार याला. बेसन dhokla, रवा dhokla खाऊन कंटाळतात मुलं, मग थोडा वेगळा करून बघितला चव पण लागते आणि काहीतरी नवीन पण होऊन जातं. इतका छान लागतो हा खायला. थोडंसं तेल टाकलंय मी दोन तीन पळ्या. ताटाला पण तेल लावून घेऊया आपण. छान पसरून घेऊया सगळीकडून. असे दोन ताटं तयार करून घेणार आहे मी. बघा कढईत पाणी गरम केलं, स्टँड ठेवलाय, ताट ठेवूया, झाकण ठेवून देऊया. वीस पंचवीस मिनटं वाफ येईल. मस्त फुगलेला आहे आपला आजचा dhokla रेडी आहे. वरतून थोडासा तडका घालूया, जिरे, मोहरी, तीळ, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता आणि दोन हिरव्या मिरच्या पण घातल्यात मी. छान पसरून घेऊया सगळीकडून. खोबऱ्याची चटणी केली ना त्यामुळे जास्त काही टाकलं नाही मिरची याच्यामध्ये. वरतून छान कोथिंबीर घालूया भरपूर. नक्की करून बघा तुम्ही घरी. आणि छोटे छोटे आकाराचे कट करून घेऊया त्याला.
कट केला पण जाते पटकन, असं चिटकत पण नाही आहे सुरीला. नक्की करून बघा तुम्ही. खोबरे चटणी पण केली ओली मी नारळाची. कमेंटमध्ये सांगा dhokla कसा झाला आहे.